नमस्कार. पहिल्यांदा आपल्याला उमेदवारी भाजपा पक्षाद्वारे मिळालेली आहे प्रभाग 9 मधून. काय मुद्दे घेऊन आपण रिंगणात उतरणार आहात?
नमस्कार, मी शकून मेहराब मडावी, प्रभाग क्रमांक 9 अ मधून अनुसूचित जमाती आदिवासी राखीव महिलामधून उभी आहे आणि मी धन्यवाद म्हणते की पक्षाने माझ्यावर विश्वास ठेवला आणि जे आपले जसं दिल्लीमध्ये आपले मोदी साहेब आणि महाराष्ट्रामध्ये आपले देवेंद्र साहेब आणि काटोलमध्ये आमचे लाडके नेते चरणसिंगजी साहेब यांच्या आशीर्वादाने मी नव्याने उभी राहत आहे आणि त्यांना माझा विश्वास ठेवला आणि त्यांचा विश्वास असाच मी कायम ठेवेल असे मी आशा करते आणि माझा 100% प्रयत्न आहे आणि सामान्य जनतेपर्यंत पोहोचायचा आणि त्यांच्या समस्या जाणून घ्यायचा. जसं तुम्ही मला विचारलं काय योजना करून किंवा जे काही हेतू आहे, असा हेतू आहे की जसं आता मी प्रथम आता वार्डामध्ये आली आहे तर पहिलं मनुष्याचं कसं आहे वस्त्र, अन्न, वस्त्र, निवारा. त्याचा अन्न वस्त्र तर जाऊ द्या, पण त्याचा निवारा हा प्रश्न खूप म्हणजे खूप मोठा भारी आहे. कुणाचे पडके घर आहे, कुणाला घरकुल नाही, कुणाला पट्टे नाही आहे, हा एक विषय आहे. ठीक आहे, आपण त्याच्याकडे जाती नाही, आपलं सरकार आलं की आपण ते करणारच आहे. दुसरी गोष्ट त्यांना पाण्याचं आहे, त्यांना कुठे पाणी चढ उतार आहे, कुणाकडे पाईपलाईन नाही आहे किंवा नळ नाही आहे, ते एक दुसरा भाग झाला. तिसरी गोष्ट म्हणजे पाण्याचं झालं, त्यांना त्यांच्या मुलाबाळांना खेळण्यासाठी गार्डन हवं आहे. जे ज्येष्ठ प्रौढ व्यक्ती आहे त्यांनासाठी बसा उठासाठी एक ठराविक असं गार्डन किंवा असं जागा बेसिक पाहिजे आहे. तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या जे जे मुलगी आहे त्यांना आता लाडली बहीण, ते आता मला येतं तर टच म्हणजे त्यांनीच मला टच केलं की बाबा की मॅडम आम्हाला तर जून महिन्यापासून लाडली बहीण मिळालीच नाही. मग त्यांना उत्तर दिलं की मिळते, पण कसं आहे तुमचे पण काहीतरी क्लिअर पाहिजे, तुमचं KYC केलं आहे का, जर तुमचं सगळं क्लिअर असेल तर तुम्हाला मिळेल. उगाचच तुम्ही म्हणाल की मला दिलं नाही दिलं नाही, नुसतं घर बसल्यानं नाही होत. असं मी येता आता माझं असं, आणि हा माझं असं नियोजन की जर मी निवडून आले तर प्रथम मी इथे एक छोटीशी अंगणवाडी करायचा माझा विचार आहे, जेणेकरून जे महिला उद्योग कामाला जातात, शेतीत जातात किंवा कुठं कंपनीत जातात, अशा महिलांचे जे आहे मुलं बाहेर असं बाहेर खेळत राहतात, कुठेही काही करत राहतात, त्याच्यासाठी एक ठराविक जागा असली तर महिला जेव्हा कामाला जातात तर त्यांना एक आईला कसं एक वेगळं असते की नाही माझी मुलं कुठेतरी सेफ आहे आणि मी बिनधास्त काम करायला पाहिजे, म्हणून मला त्यांच्यासाठी एक अंगणवाडी करायची आहे. आणि दुसरा प्रश्न असा आहे की जे गरजू लोक आहे, मी ज्या एरियातून राहिलेली आहे तो एरिया म्हणजे अर्जुन नगर आहे आणि सगळ्यात जास्त तिथे आदिवासी आहे, आदिवासी सगळ्यात जास्त गरीब आहे. आता मी सर्वे केलेला आहे, काही लोकांचे पडके घर आहे, काही लोकांना काही भिंती आहे, काही नाही आहे, पडके तुडके असं बघून मी सुद्धा एक साधारण घरचीच मुलगी आहे, पण एका दिवशी किंवा एका दिवशी मी असं काही करणार नाही आहे. मला संधी मिळाली याचं मी सोनं नक्की करणार आहे आणि त्यांचे जे काही गरजा आहे त्यांच्या मी किती कामी पडू शकतो, मला त्यांनी केव्हाही आवाज दिला तर मी केव्हाही त्याच्या पाठीशी उभी राहायला तयार आहे.
आपण एक महिला आहे, महिला सशक्तीकरण आणि महिला स्वयंरोजगारासाठी आपलं काय पाऊल राहील?
माझं असं पाऊल आहे की प्रत्येक महिलांनी स्वतःच्या पायावर स्वबळावर उभं राहायला पाहिजे. कोणी महिलांनी रिकामं असायला नाही पाहिजे. कसं आहे, पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून जेव्हा महिला काम करते तर त्या महिलाला रोजगार हवा असतो. ती हे म्हणणार नाही की मला काही घरी काही आणून द्या, हे म्हणते ती माझ्या हाताला काहीतरी काम द्या. ती म्हणजे याच्यासाठी की माझ्या नवऱ्याला किंवा माझ्या घरच्या लोकांना मी पैशाची मदत करायला पाहिजे. कारण की जेव्हा दोन व्यक्ती मिळून जेव्हा काम करते, पैसा करते, त्याचं घर, प्रपंच, मुलं चांगले शिकतात आणि त्यांचं जीवन सुखी होते. आपण हेच ध्येय करून त्याचा प्रयत्न साकार करण्याचा विचार करू.
प्रभागात आपण दोन उमेदवार उभे आहेत.
हो.
आणि दोन उमेदवार मिळून कसे काय आपण एकमेकांना मिळून कसे काम करणार आहात?
आम्ही एकामेकाच्या विचाराने, एकामेकाच्या सहकार्याने. आता जे सुभाष कोटे साहेब आहे, हे माझ्यापेक्षा सिनियर आहे आणि यांना एक्सपिरियन्सही खूप आहे. मी त्यांच्यापेक्षा ज्युनियर आहे आणि हा माझं पहिलं पाऊल आहे. आणि I hope की मला माहित आहे की ते मला घेऊन चालत आहे आणि समोरही मला अशी पदोपदी मार्गदर्शन करून पक्षाचं मार्गदर्शन राहील आणि आमदार साहेबाचा तर आहेच, प्रश्नच नाही आहे. तर त्याच्या सहकार्याने आणि तुमच्या आमच्या प्रेमापोटी माझे सगळे कामं होईल हे मी एक ग्वाही देते.
आपण आपल्या प्रभागाच्या जनतेला आणि नागरिकांना आणि मतदारांना काय एक संदेश देऊ इच्छिता?
मी प्रभागाच्या मतदारांना हे सांगू इच्छिते की तुम्ही एकदा मला सेवेची संधी द्या. तुम्ही मला एकदा सेवेची संधी दिली तर मी तुमचं काम मी करणारच. तर असं नाही आहे, समजा तुम्ही हे बी नाही केलं तरी मी करणारच आहे. याच्यासाठी करणार आहे कारण की समाजामध्ये पक्षाने माझ्यावर विश्वास ठेवला, त्याचा तर विश्वास मी जिंकणारच आहे. पण मी आज त्यांच्या door to door, face to face भेटत आहे, तर ते जे माझ्याकडे बघतात, जेव्हा ते माझ्यासंग बोलतात, एक आशेने बोलतात की हे व्यक्ती आहे की हे माझं काम करणारच. आणि अनुसूचित जमातीमध्ये कसं मी काही जास्त हे नाही आहे, पण कसं माझ्याकडे पॉलिटिकल्स कुणी आहे नाही, माझे बाबा सुद्धा नाही आहे, पण मनामध्ये अशी वेगळी जिद्द आहे की नाही आपल्या समाजासाठी माझंच काय, ह्याच काय, आपण सर्व धर्म समभाव घेऊन चालतो, तर सगळ्या समाजासाठी जे मागासलेले, जे गरीब गोर गरीब आहे, बीपीएल वर्ग आहे, यांच्यासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे आणि आपण करणारच आहे. सरकार सुद्धा करणार आहे, ते त्याच्या परीने करणार आहे, पण आपण आपल्या परीने करायला पाहिजे असं मला वाटते.